मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षा आणि प्रभाग वीसच्या माजी नगरसेविका संगीता अभिजित हारगे यांच्याकडून हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या महिलांनी अलोट गर्दी करून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सौ संगीता हारगे यांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी दिव्यांग महिला व विधवा महिलांना सहभागी करून हळदी कुंकवाचा मान दिला जातो. या कार्यक्रमाला प्रभागातील तसेच शेजारील प्रभागातील तीन हजार ते साडेतीन हजार महिलांनी सहभाग घेतला. म्हैसाळच्या माजी सरपंच मनोरमा देवी शिंदे, माजी नगरसेविका पवित्रा केरेपाळे, माजी नगरसेविका गायत्री कुल्लोळी, माजी नगरसेविका प्रार्थना मधबावीकर, माजी नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेविका अनिता वनखंडे, सुवर्णा कोकणे, चंद्रिका कांबळे, मिरज शहर अध्यक्षा शारदा माळी, महिला कुपवाड शहर अध्यक्षा प्रियांका विचारे, सांगली शहर अध्यक्षा स्वाती शिरूर, अनिता पांगम, शिवसेना महिला शहर जिल्हा संघटक रुक्मिणी आंबिगेर, महिला सरचिटणीस शीतल सोनवणे, युवती शहर जिल्हाध्यक्ष अमृता चोपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक आयुब बारगीर, विजय माळी, अण्णासो हारगे, राजेंद्र नेर्लेकर, आकाश कांबळे, संदीप शिंदे, अण्णासो तेरदाळे, सत्तू कोरे, महेश बसरगे, शहाजी पवार, रमेश बसरगे, श्रीकांत मंगावते, सुनील कोरे, सुभा सुभाष हवालदार, अनिल कोरे, सौरव तहसीलदार, मुख्त्यार कुरणे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.